हो फ्रेंड्स, आज आपण चार बटाटे आणि सहा ब्रेडपासनं एक नवीन अशी रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी सहा ब्रेड घेतलेत. माझ्याकडे जो ब्रेड आहे याचा साईज थोडा छोटा आहे. तुम्हाला जर नॉर्मल साईज जो सँडविच ब्रेडचा जो साईज आहे तो जर मिळाला तर त्याचे फक्त चारच ब्रेड लागतील. ब्रेड मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, एकदम फाईन पावडर तयार नाही करायचं आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला ब्रेड बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत चार बटाटे. हे उकडलेले बटाटे आहेत. हे उकडताना पण एक टीप आहे की त्यांना फक्त कुकरला एक सिटी येईपर्यंतच उकडायचं आहे, कारण आपण जर त्यांना जास्ती उकडलं तर बटाट्यांमध्ये खूप सारा पाणी चालला जाईल आणि आपल्याला बटाट्यांमध्ये अजिबात पाणी नको आहे. बटाटे हातानेच मॅश करून झालेले आहेत. त्यानंतर आपण यात घालू बारीक केलेला ब्रेड. हा आपण हा ब्रेड यासाठी घालत आहोत की बटाट्यांमध्ये जो काही मॉइश्चर उरलेला असेल तो हा ब्रेड सोक करून घेईल. त्यानंतर आपण यात घालणार आहोत मक्याचे दाणे. हे ऑप्शनल आहे, जर असतील तर घाला, नाहीतर नाही घातलं तरीही चालेल. एक बारीक कापलेला कांदा, चार मिरच्यांची पेस्ट, हाफ टीस्पून जिरा पावडर, हाफ टीस्पून चाट मसाला किंवा आमचूर पावडर, हाफ टीस्पून धनिया पावडर, हाफ टीस्पून हल्दी पावडर, चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण घालत आहोत दोन चम्मच भरून शेजवान चटणी. तुम्ही ही चटणी स्किप करू शकता, बट माझ्यानुसार तुम्हाला ही चटणी घालायलाच हवी, कारण याच्यामुळे या पदार्थाची टेस्ट एकदम डबल होणार आहे. त्यानंतर आपण यात घालूया बारीक कापलेला कोथिंबीर आणि आता आपण याला मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपल्याला याचा टाईट असा गोळा तयार करायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून त्याला वड्यांचा शेप द्यायचा आहे. तुम्हाला वाटते तो शेप तुम्ही त्यांना देऊ शकता, बट मी हे अशा पद्धतीने वड्यांचा शेप देऊन हे तयार केलेत. आपल्याला हे वडे जाडसर असेच बनवायचे आहेत.
अशा प्रकारे आपण सर्व वडे तयार करून घेऊया. आता आपले पूर्ण वडे तयार करून झालेले आहेत. आपल्या एवढ्या मिश्रणात जवळपास चौदा ते पंधरा वडे तयार झालेले आहेत. त्यानंतर मी एक बाउल घेतला आहे, त्यात दोन चम्मच भरून कॉर्नफ्लोअर आणि त्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तयार होणाऱ्या गुठळ्या आपल्याला सर्व फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्यात अर्धा ग्लास पाणी घालून मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की आणखी हे कशासाठी केलं आहे, तर आपण जे वडे तयार केलेत त्यांना कोटिंग द्यायसाठी आणि त्यांना क्रिस्पी करण्यासाठी आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आणखी ब्रेडचा चुरा लागणार आहे. हा मी सुरुवातीलाच आणखी चार ब्रेड बारीक करून घेतलेले होते. तर त्या चवीसाठी थोडासा लाल मिर्च पावडर आणि चवीनुसार मीठ घालून ते मिक्स करून घेऊ. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला ब्रेड प्लेटमध्ये स्प्रेड करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे वडे तयार केलेले होते त्यांना कॉर्नफ्लोअरच्या पाण्यामध्ये घालून त्यावर ब्रेडची कोटिंग द्यायची आहे. अशा प्रकारे सर्व बाजूंनी त्या वड्यांना ब्रेडची कोटिंग द्यायची आहे. यामुळे आपले जे वडे होतील हे खूप खुसखुशीत आणि टेस्टी होतील. अशा प्रकारे आपल्याला सर्व वडे तयार करून ठेवायचे आहेत. हे वडे तुम्ही सात ते आठ तासांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा वाटेल तेव्हा फ्राय करून खाऊ शकता. पण मला आता हे लगेच तळायचे आहेत, त्यामुळे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपले सर्व वडे तयार झालेले आहेत आणि त्यासोबतच आपला तेल पण गरम झालेला आहे. तर आता आपण वडे फ्राय करून घेऊ. आपल्याला हे वडे मीडियम टू हाय फ्लेमवरच तळायचे आहेत. यांना एका साईडनी गोल्डन ब्राऊन कलर आला की त्यानंतर त्यांना परतवून घ्यायचं आहे.
वडे छान कुरकुरीत झालेले आहेत आणि मीडियम टू हाय फ्लेमवर तळल्यामुळे ते ऑइलीसुद्धा होत नाही. आपल्या वड्यांना छान कलर आलेला आहे, ते छान शिजलेले आहे. तर आता आपण त्यांना काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपले उरलेले सर्व वडे तळून घेऊ. तुम्ही हे वडे शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. आपण हे जे वडे तयार केलेत हा एक कटलेटचाच वेगळा प्रकार आहे. तर हा एक नवीन टेस्ट तुम्हाला आणि तुमच्या फॅमिली मेंबर्सना नक्कीच आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या घरच्यांची काळजी घ्या, हेल्दी फूड खात राहा आणि नेहमीप्रमाणे हसत राहा. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय.